हवा कुणाची? अमरावतीचा किंगमेकर कोण असेल? भाजपाचे नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे, तर प्रहारचा दणका. बघूया चार चौपालमधून.
सध्या रेसमध्ये कोण?
रेसमध्ये बळवंत वानखेडे.
बळवंत आणि दुसरा नंबर?
दुसरा नंबर नवनीत राणा, तिसरा नंबर म्हणजे माझं पर्सनल.
सर, आपण या ना दोन.
आता त्यांना दिलं ना.
हाँ, हिंदी में बात बोला. ये लोकसभा के बारे में आपको क्या बताओ, क्या राय है?
बीजेपी ही आनी होगी.
क्यों बीजेपी?
अच्छा काम हो रहा है, बहुत बढ़िया काम हो रहा है. सबसे पहले नोटबंदी हुआ है, बहुत बढ़िया काम हुआ है. उसके बाद गरीबों को अन्नदान अन्नदान हो रहा है, सिलेंडर कुछ कम हो गया है, बिल भी मीडियम आ रहा है. उसके बाद मोदी सरकार ही चाहिए.
मोदी सरकार चाहिए. तो अभी किसको समर्थन करेंगे आप?
नवनीत राणा, फर्स्ट नंबर नवनीत राणा आने को ही चाहिए और आएगी आएगी.
ये नवनीत राणा तो पहले बीजेपी की नहीं थी ना, तो भी?
तो भी नवनीत राणा इसलिए आएंगी क्योंकि वो भारत माता की माता है.
यानी तुम राणा को समर्थन करो?
हम समर्थन हम भी करेंगे, हम हमारे परिवार भी करेगा, हमारा मोहल्ला भी करेगा, हमारा देश भी करेगा.
ठीक, चलो चलो. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
हा, लोकसभेबाबत काय सांगा?
लोकसभेबद्दल तर आता कसं आहे, राणानं भरमसाठ कामं केलेले आहेत. आम्ही सायातले राहतो, पण आता बाकीचे म्हणतात की बा असं तसं.
अमरावती क्षेत्रात ते गाव तुमचं अमरावती क्षेत्रात येते का?
हो, भातकुली तालुका.
हां, तुम्ही कोणाला समर्थन करा?
हा.
समर्थन?
आपलं नवनीत राणा.
बरं, नवनीत राणालाच का?
नवनीत राणाचे भरमसाठ काम काम आहात.
काम आहे.
शेतकऱ्याले भरमसाठ हे विमा गिमा युट्यूब आमचे आता खात्यात लागीन तेवढे पैसे दिले ते ना.
म्हणजे नवनीत राणा विकास केला असं म्हणता?
हो, 100%.
बरं, एक सांगा, आता ज्या वेळेस तुम्ही नवनीत राणा म्हणता विकास केला, पण लोकांची अशी, शेतकऱ्यांची अशी ओरड आहे का शेतमालाला भाव नाही आहे, या संबंधात
हो, शेतमालाला हो, मोदीचं सरकार जरी असलं मत साहेब, तर मोदीचं सरकार काय करीन? शेतमालाचे भाव हे हे अडाणी लोक म्हणतात की बा मोदी सरकार जाहीर करीन शेतमालाचे भाव. अबे गदळे हो, शेतमालाचे भाव मोदी सरकार जाहीर नाही करत.
याच्यात बोलायचं.
हा, शेतमालाचे भाव हे दिल्लीहून जाहीर होतात. मी जरी अडाणी असेल, शेतमालाचे भाव हे दिल्लीहून जाहीर होतात.
दिल्लीत सरकार त्याचंच आहे ना?
हा, हो, सरकार जरी जाते आहे त्याचं आहे, पण त्याच्या हाती नाही आहे ना हे.
दिल्लीमध्ये मग आता कोणासाठी आहे मग?
चाणक्यानं म्हटलं होतं,
हा.
ज्या दिवस विपक्ष एक होणार, तर भारताचा PM तो इमानदार राहणार. मोदी सरकार येणंच आहे, उमेदवार गलत आहे.
There you R.
बरं, आपण काय सांगा?
अरे, उमेदवार चुकीचा आहे.
बरोबर.
बस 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 बस.
पण मोदी सरकार येणारच आहे.
उमेदवार चुकीचा आहे.
दोन मिनिट.
हा, धन्यवाद.
बोला बोला.
उमेदवार चुकीचा आहे.
उमेदवार चुकीचा आहे.
पण आपण बापाले वोट देऊन आलो.
हा.
जो वरता आहे.
चलो.
हा, बाप तो बाप राहील म्हणते.
बापाच आहे.
बरं काकाजी, तुम्ही आता चाला का?
हो.
बरं, आपण काय सांगा?
काय आता बीजेपी सरकार आहे, त्याला मत देऊ बुवा.
बरं, आता एक सांगा, डिझेल महाग झालं, पेट्रोल महाग झालं, तरी ते तुम्ही त्यांना का?
होणार आहे, प्रत्येक सरकारमध्ये हेच राजकारण आहे.
बरं, प्रत्येक सरकार.
याच्या घरचं थोडे कंपन्या काँग्रेसच्या आहे का बीजेपीच्या आहे, हे चालणारच आहे घडामोड, जीवनातल्या घडामोडी.
जीवनमान चालणार आहे. म्हणजे आपण समर्थन कोणाला करा?
बीजेपीला.
बीजेपीला समर्थन. बरं, प्रहारचे जे आमदार आहे बच्चू कडू, याच्याबाबत काय म्हणता?
हा हा त्यांच्या बाबत त्यांना त्यांचं ते हे कार्यकाल आमदारकी करावं त्यांनी.
त्यांनी आमदारकी करा.
खासदारकी होणार.
म्हणजे त्याचा प्रभाव इकडे नाही आहे असं म्हणतात.
नाही नाही, त्यांचं कसं आहे, ते दर्यापूर हे ते अचलपूरचे.
अच्छा, बरं, तुम्ही बोलता
हे
लोकसभेवर काय सांगा, या अमरावतीमध्ये सध्याची परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, यावर काय सांगा?
जिल्ह्याचा विकास व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
काय म्हणजे मोदी पाहिजे की काय पाहिजे म्हणते?
निवडून कोणी येऊ, काय आतापर्यंत झालं गेलं ते पार पडलं. काय
हे लोक पाहिजे काय पाहिजे तुम्हाला?
जिल्ह्याचा विकास व्हावा असं आमची
समर्थन कोणाला
काय पाहिजे तुम्हाला?
समर्थन
कोणत्या पक्षाला करायचं?
चमडी पाहिजे तुम्हाला?
सांगू शकत नाही अशी.
बरं, धन्यवाद.
आजीच्या
बरं आजी, तू ऑटोमध्ये बसल्या, कोणत्या गावची आहे? हा, हे अमरावतीमध्ये येते. बरं, आता तुला जो मोदी मोदी सरकारने जे योजना दिल्या त्याचा लाभ भेटला का? नाही भेटला. मग आता मग मतदान कोणाला करशील? आपलं मत काय?
द्यायचं का
आपल्याला काय आहे बाबा?
आता
आपल्याला काय, कुठे देऊ?
Vidarbha Darpan घ्या, भाऊले विचारा.
बरं, सांगा.
काय बोल लागतं?